अभिमन्यू पवारमध्ये यशस्वी होण्याची क्षमता आणि निळकंठेश्वराचा आशीर्वाद, शेतकऱ्यांच्या विकासाचे नवे पर्व सुरू होईल — नितीन गडकरी. नितीन गडकरींच्या हस्ते किल्लारीच्या निळकंठेश्वरच्या गळीत हंगामाचा शुभारंभ. अभिमन्यू पवार हा संकटांवर मात करणारा खरा कार्यकर्ता आहे. त्याने साखर कारखानदारीत पाऊल ठेवले असून यामध्ये तो निश्चितच यशस्वी होईल, असा मला पूर्ण विश्वास आहे. निळकंठेश्वराचा त्याच्यावर आशीर्वाद आहेच, परंतु मी स्वतः माझ्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून खास आमदार अभिमन्यू पवार यांना आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यायचा असेल तर शेती क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता (AI) चा वापर करणे अत्यावश्यक आहे. अभिमन्यू पवार यांच्यामध्ये हा प्रयोग यशस्वी करण्याची क्षमता आहे. निळकंठेश्वर कारखाना सुस्थितीत आल्यावर शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल आणि या भागाची आर्थिक स्थिती निश्चितच सुधारेल, असा ठाम विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. औसा तालुक्यातील किल्लारी येथील श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 42व्या गळीत हंगामाचा भव्य शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषीरत्न बीबी ठोंबरे होते, तर व्यासपीठावर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार अभिमन्यू पवार, माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार रमेश कराड, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, भाजप जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी खासदार सुधाकर शिंगारे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, गणेश हाके, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी माने, संताजी चालुक्य, सुरेश बिराजदार, बबन भोसले, ॲडव्होकेट परीक्षित पवार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला परिसरातील हजारो शेतकरी आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहात हजेरी लावली. यावेळी नितीन गडकरी पुढे बोलताना म्हणाले की ऊस उत्पादक शेतकऱ्याने कमीत कमी पाणी, खत आणि उत्पादन खर्च यातून अधिक उत्पादन मिळवले पाहिजे. कारखानदारी नफ्यात राहण्यासाठी एकरी 60 टनांपेक्षा जास्त ऊस उत्पादन घेणे गरजेचे आहे. शेती हे एक विज्ञान आहे आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्याशिवाय उत्पादनात वाढ होऊ शकत नाही. साखर कारखाना हा सोन्याची अंडी देणारा उद्योग आहे. ती एका दिवसात संपवू नका, तर रोज अंडी देणारी कोंबडी समजून सहकार्य करा. साखर उद्योग केवळ साखरेपुरता मर्यादित राहू नये. इथेनॉल इंधन आणि हवाई इंधन निर्मितीकडेही कारखानदारांनी लक्ष दिलं पाहिजे. ऊर्जादाता बनल्याशिवाय साखर उद्योगाचे आणि शेतकऱ्यांचे भवितव्य उज्ज्वल होणार नाही. अभिमन्यू पवार यांच्यामध्ये हा प्रयोग यशस्वी करण्याची क्षमता आहे. निळकंठेश्वर कारखाना सुस्थितीत आल्यावर शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल आणि या भागाची आर्थिक स्थिती निश्चितच सुधारेल, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.